नमस्कार, मी पद्मावती धनंजय कोरेकर. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आपल्याला माहिती आहे, समाज गतिमान आणि नीतिमान ठेवण्यासाठी समाजामध्ये अनेक संस्कारांचं पालन केलं जात आहे. भारतीय संस्कृती तर जगातली एक नंबरची त्याच्यामध्ये समजली जाते. मूल्य संस्कारांची जोपासना ही उच्चतम प्रतीनं आज तागायत, म्हणजे अगदी स्वातंत्र्यापूर्वी आणि स्वातंत्र्यानंतरही ती समाजमूल्य सांभाळली जात होती. आणि दूरदर्शन आणि त्यानंतर वर्तमानपत्र ही जी दोन साधनं आहेत, विशेष करून प्रभावी साधनं ज्याला म्हणू, ती समाज प्रबोधनाचं काम करत असतात. आणि त्याच्यातून एक बातमी माझ्या वाचनात असेल वर्तमानपत्रामध्ये की सध्या ह्या विवाहाच्या समस्या कशा भेडसावत आहेत. पूर्वीच्या काळी जी लग्न समारंभ व्हायचे, विवाह सोहळे व्हायचे, ती आनंदाची पर्वणी समजली जायची. नव्हे, जीवनातला एक अविभाज्य घटक म्हणून तर आहेत, अविभाज्य संस्कार म्हणून तर आहेच, परंतु मनोमन आनंद देणारे प्रसंग किंवा सोहळे असे होते. आज आपल्याला माहिती, मध्यंतर वर्तमानपत्रात वाचलेली, चिखली या गावी एक तरुण तरुणी लग्न प्रसंगी साखरपुडा झाला दोन्ही कुटुंबाच्या संमतीनं. आणि त्यानंतर म्हणजे बैठक झाली, संमती झाली, दोघेही उच्च शिक्षित होते आणि उच्च शिक्षित असून सुद्धा लग्न ठरलं. त्यानंतर त्यांनी सध्याची जी समस्या समाजामध्ये आपल्याला डोकावते, प्री वेडिंग, लग्नापूर्वीचं लग्नच म्हणूया त्याला आपण, अशी परवाना. पूर्वीच्या काळी अक्षता पडल्याशिवाय नवरा नवरीला एकत्र राहता येत नसायचं, बोलता येत नसायचं, विहार करता येत नसायचा. पण तो संस्कार थोडासा आता लुप्त झालेला दिसतो. आणि आत्ता मग त्याच्यातूनच उद्भवलेली समस्या, मुलांना मिळालेलं स्वातंत्र्य आणि बदलत्या पिढीचं अंतर, सुशिक्षित पिढी असे स्वतःला म्हणू पाहणाऱ्या आहे, सुशिक्षित नाही असं नाही, आपण त्याच्यावरही आक्षेप घेऊ शकत नाही, परंतु त्याच्यामधून ह्या ज्या काही वेगळ्या मनोवृत्तीच्या घटना घडतात त्या मात्र खरंच हृदयाला भेलवणाऱ्या आहेत. ज्यांच्या बाबतीत त्या घटना घडतात त्या आई वडिलांना, प्रत्येकाच्या नवरा नवरीच्या त्या पालकांना किती त्रासदायक होत असेल. कारण तो समाजाचा घटक आहे. Man is a social animal म्हटले, समाजप्रिय म्हणून तो जेव्हा राहत असतो त्याच्या सुख दुःखामध्ये समाजच सहभागी झालेला असतो. मग गणगोत असतील, नातेवाईक असतील की मित्रमैत्रिणी असतील.
आणि मग अशा ह्या आनंदाच्या सोहळ्याला कुठेतरी गालबोट लागते. प्री वेडिंग समस्या म्हटलेले आपण, तो संस्कार समजतात हल्लीची पिढी, परंतु ती समस्या बनू पाहत आहे. आणि म्हणून चिखली गावचं उदाहरण जर पाहिलं तर या उच्च शिक्षित तरुण तरुणींनी आपला हा प्री वेडिंगचा बेत आखला आणि त्यानंतर वर्तमानपत्रात सर्वांनी पाहिलेलं असेल, ते एकत्र राहिल्यानंतर मित्रमैत्रिणीसह गोव्याला त्यांनी दोन चार दिवस मुक्काम दोन दिवस मुक्काम केला आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी निर्णय घेतला की मुलानं माझं तुझं पटणार नाही. आता पहा केवढा मोठा भयानक प्रश्न आहे. त्या मुलीला काय वाटलं असेल, त्या मुलीच्या पालकांना काय वाटलं असेल, ते लग्न मोडलं. अर्थात मी फार थोडक्यात माहिती सांगितलेली आहे, वाचतानाच ते भयानक चित्र येतं, भेदक असं चित्र आपल्याला समाजातलं पाहायला मिळतं. आणि अशी एक घटना नाही आहे, खूप साऱ्या घटना समाजामध्ये घडलेल्या आहेत, घडत आहेत. तर याला कुठेतरी पायबंद, थोडा मोठ्यांचं म्हणणं आहे की हा संस्कार चुकीचा आहे, पण आम्ही खूप शिकलो, सुशिक्षित झालो आणि शिक्षित झाल्यामुळे पैसाही अमाप असतो आणि त्याच्यातून हा पाश्चात्य संस्कृतीचा संस्कार म्हणून तो रुजला रुजू लागलेला आहे आणि त्याच्यातून ह्या घटना घडत आहेत. अर्थात तो अनुपम दिव्य असा सोहळा की ज्या लग्नप्रसंगी स्वर्गातले देवसुद्धा अक्षता टाकण्यासाठी हजर असतात असं आपण समजतो, ब्रह्मदेवाने गाठी बांधलेल्या आहेत असं आपण समजतो, त्यावेळेला जो आनंद, जे समाधान समाजाला, आप्तेष्टांना, नातेवाईकांना आणि वधूवरांच्या माता-पित्यांना मिळतं ते ते या समस्येमुळे कुठेतरी लुप्त व्हायला लागले. आणि शेवटी माणूस जगतो तरी कशासाठी हो? सगळ्यात महत्त्वाचा भाग जर आपण पाहिलं तर आनंद हा त्याच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे आणि तो अशा प्रकारच्या सोहळ्यातून मिळत असतो. तर ही जी समस्या आहे, समाजापुढे आणखीन बऱ्याच समस्या पडलेल्या आहेत ना. पर्यावरण समस्या आहे, बेरोजगारीची समस्या आहे, मुलांची लग्नच जमत नाही ही सुद्धा खूप मोठी समस्या आहे. आणि जमल्यानंतर ह्या अशा प्रकारचा प्रीवेडिंगचे प्रकार अस्तित्वात येणं ती सुद्धा समस्या होऊ पाहत आहे. आनंद वाटतो सर्वांना पाहता क्षणी, पण नंतर कदाचित ती समस्येत तिचं जेव्हा रूपांतर होतं तेव्हा ते मात्र नकोसं वाटतं. म्हणजे पूर्वीचे जे सोहळे होते आपण सर्वांनी जुन्या लोकांनी पाहिलेले आहे की प्रथम बैठक, सुपारी फोडणं, नंतर बैठक होणं, साखरपुडा होणं, त्यानंतर विवाहाला ना मान्यता, हळदीचे कार्यक्रम, त्यानंतर विवाहाचे कार्यक्रम, आप्तेष्ट, भाऊबंद, नातेवाईक यांना एकत्र घेऊन साजरा करायचा तो सोहळा.
परंतु आज मात्र मुळातच मुलांची लग्नच होत नाही आहे. खूप मोठी समस्या. हा जो लिंगभेद झालेला आहे, मुलींचं प्रमाण मुलांच्या प्रमाणापेक्षा खूप कमी झालेलं आहे. आणि त्यालाही आपल्याला माहिती आहे की मुलींना गर्भातच संपवण्याचा जो एक प्रकार पाठीमागच्या बऱ्याच काळामध्ये झाला होता, आता कायद्यानं बंदी आहे त्याला, त्यामुळेच हे प्रमाण घटलेलं आहे. आणि मग आणि दुसरं म्हणजे मुलगा वंशाचा दिवा, लाडकाच, शिकेल तर शिकू दे, नाही शिकला तर राहू दे, या भावनेतून मग आई असेल किंवा वडील कोणाची तरी ती भूमिका असेल आणि या भावनेतून काय झालं, मुलं शिकली पण नाही, शिकत पण नाहीत आणि मुली मात्र प्रचंड प्रमाणात शिकत आहेत. कालच वर्तमानपत्रातलं पुन्हा एक बातमी वाचली की जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या खूप साऱ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी स्कॉलरशिप मिळवल्यात आणि त्यात मुला मुलींची बाजी आहे, मुलींचं प्रमाण जास्त आहे. म्हणजे खेडोपाडी मुलींना सुद्धा आता समजायला लागलं की आपण खूप शिकायचं, खूप अभ्यास करायचा, कारण आई वडील सुद्धा म्हणतात तुम्हाला परघरी जायचं आहे तर तुम्ही तुमचं नशीब उजळवू शकतात. आणि मुली सुजाण झालेल्या आहेत. पाठीमागचा स्त्रियांचा काळ समाजातला आपल्या सर्वांना माहिती आहे आणि त्याचा धडा घेऊन मुली आपल्या सुंदर अशा वाटेनं नाकासमोर चाललेल्या आहेत बऱ्याच प्रमाणात. आणि मग हे असं जेव्हा होतं की मुलांची लग्नच होत नाहीत एकीकडे आणि दुसरीकडे इकडे झा होत असतील तर त्याच्यात ही समस्या होणे, म्हणजे कौटुंबिक वातावरणामध्ये माता पित्यांना याचा खूप त्रास होत असतो. तर ह्या ज्या समस्या आहे प्रीवेडिंगची, दुसरी बातमी एक अशीच वाचनात आली. मी म्हटलं वर्तमानपत्र हे गतिमान आणि नीतिमान समाजासाठी फार सुंदर असं प्रभावी साधन आहे. दुसरी जी बातमी वाचली, चांदवड तालुका, कोल्हापूर जिल्हा, तिथलं बालीलिंग बाललिंग गाव, हे बालिलिंग गाव जो आहे ना, त्या गावाने खूप सुंदर असा निर्णय घेतला या संदर्भात. गावाने निर्णय घेतलेला आहे आणि तो गावाने निर्णय घेतल्यानंतर त्याने ठरवलं की आपल्या गावामध्ये डी जे लावायचा नाही. सध्या लग्नविवाहामध्ये ज्या अनेक समस्या निर्माण झाल्या त्यात डी जे लावणं, तो भयानक प्रचंड ताकदीचा आवाज, कोणाचं कोणाला काही कळत नाही, वाहनं समोर जात असतील त्यांना सुद्धा कळत नाही पुढून काय वाहन आले गेले, वृद्धांना त्रास होतो, अगदी लहान बालकं असेल पाच वर्षाचे असेल त्यांना सुद्धा त्याचा खूप त्रास होतो. पण त्या तुफान आवाजात तो डी जे होतो आणि बेफान होऊन आमची मुलंही त्याच्यामुळे तरुणाई नाचत असते. इकडे विवाह प्रसंगाला त्या डीजेमुळे खूप उशीरही होतो, आलेल्या पाहुण्यांना दुसरी लग्न अटेंड करायचे असतात आणि मग नकोसं वाटतं हजर राहायला. त्यामुळे काही पुढारी म्हणा, काही माणसं म्हणा, तर जरा थोडी हुशार बनून पाहत आहेत. ते म्हणतात की काही नाही, आपण लग्न लागल्यावर जाऊ, भेट घेऊ आणि निघू. कारण या प्रकारामुळे त्यांना खरं म्हणजे लग्नाला उपस्थित राहणं हीच इच्छा असते, राहायचंही असतं. न न जाणं त्यांच्याकडं काय होतं माहिती आहे का, काही नातेवाईकांना आप्तेष्टांना थांबणंच गरजेचं असतं जवळच्या, म्हणून थांबतात. आणि मग हा इतका शीण होतो डीजेमुळे, लग्न उशिरा लागतंय आणि उशिरा लागल्यामुळे सर्व पुढचा प्रवास म्हणजे वेग वेगवेगळ्या पद्धतीनं व्हायला लागतो. कदाचित लांबून वऱ्हाड आलेलं असेल तर गाड्यांना जायला उशीर होतो आणि मग आपल्याला माहिती वऱ्हाडाच्या गाड्यांचे अपघात ही समस्या त्याच्यातून निर्माण होत असते. म्हणून डीजेला त्या गावामध्ये बंदी घातलेली आहे. कोणतं बालीलिगे गाव जे आहे ना, त्या गावामध्ये त्यांनी डीजेला बंदी घातलेली आहे. दुसरा एक प्रकार त्यांनी काय केला माहिती आहे का, तिथला जो सर्व व्यवहार किंवा कामं जी असतील लग्नाची, आचारी असणं, तर आचार्य आपल्याच गावातले घ्यायचे, बाहेरच्या गावाचे घ्यायचे नाहीत. दुसरं म्हणजे लग्न समारंभ कुठल्या कार्यालयात जाऊन करायचं नाही. रवळनाथ नावाचं त्यांचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्येच तो सोहळा ते आपला साजरा करीत असतात. आणि खूप मोठा मंडप घालून सोय करून वऱ्हाडी मंडळींची सोय करण्याऐवजी त्या मंदिराच्या परिसरात अर्धा एकर जागेत असणाऱ्या प्रचंड झाडीच्या गारव्यामध्ये सर्व वऱ्हाडी मंडळी निवांत बसून तो लग्न सोहळा साजरा करत असतात किंवा पाहत असतात. म्हणजे किती साधेपणानं त्यांनी ते साजरं केले. आणि पूर्वी अशीच होत होती, अगदी साधेपणानं. घराच्या दारातच मंडप, तेच त्यांचं कार्यालय आणि गावातलीच मंडळी मंगल अष्टका म्हणायची. गावात असेल एखादा भटजी तर त्याच्याकडून मंगल अष्टका म्हणवून घेणं, अशा प्रकारे साध्या पद्धतीनं तो विवाह साजरा व्हायचा. पण ती साधी पण आनंद खूप देणारी, अगदी ब्रह्मानंदापर्यंत जरी म्हटलं आपण तरी तो मिळायचा त्या कार्यातून. खूप सुंदर लग्न झालं, खूप चांगलं गाव झालं असं आपण सहज म्हणायचं. तर ह्या बालीलिगी गावामध्ये मात्र त्यांनी काय केलं, बाहेरचे आचार्य आणायचे नाहीत. विशेष म्हणजे गावामधले लग्नविधी साजरा करताना मंगलाष्टक म्हणण्याचं काम श्री पांडुरंग पाटील आणि मारुती पाटील हे स्वतः ते म्हणत असतात लग्नविधीचं, आणि सर्व लग्नविधी तेच उरकणार. भोजनसुद्धा मंदिराच्या सभागृहातच तिथेच करायच्या, कुठे टेबलांची व्यवस्था नाही, काही नाही. साधेपणानं भारतीय पद्धतीनं अगदी भारतीय बैठक मारून ती लग्न करायचे. बघा तुम्ही एकदा कुठेही गेलं तर आपल्याला सध्या जे काही बुफे पद्धत किंवा आणखीन काही पद्धत अवघडल्यासारख्या होतात, तशा पद्धतीने कुठे समाधान मिळत नाही मानसिक आपल्याला. आणि म्हणून ते भोजन समारंभ त्या मंदिराच्या तिथे तिथलेच लोक, गावकरीच त्यांचे सगळे पाणी व्यवस्था ग्रामपंचायतच करून देत असते. म्हणजे थोडक्यात याची सगळी व्यवस्था पाहण्याचं काम जे एस बी पाटील आणि ज्ञानेश्वर पाटील या अगदी सुसंस्कारित मंडळींनं हा अशा प्रकारचा घाट घडवून आणलेला या गावातला. खरंच मला असं वाटतं की या गावामध्ये त्यांनी ज्या काही विधी अशा विकृत रूढी म्हणू आपण येऊ घातलेल्या होत्या, त्याला पायबंद घालण्याचा प्रयत्न केला. मी एका लग्नामध्ये गेले होते आणि त्या लग्नामध्ये तिथे काय होतं माहिती आहे का, मुलाला उचलून घ्यायचं. आधीच नवरा नवरी खूप उंचच होती आणि त्याच मुलाला मुलांनी उचलून घेतलं नवरदेवाला. आणि मग मुलीचा प्रश्न येतो ना, हो, मुलीला कोणीतरी उचलून घ्यायचं, काय करायचं. पूर्वीच्या काळी मामाशिवाय कोणी तिला उचलतही नसायचं. पण आता मुलाला उचलून घेतलंय, तिला तर हार कसा घालणार स्वयंवराच्या शेवटच्या क्षणाचा, तो खूप मोठा प्रश्न होतो. मग इतर मुलं येऊनही त्या नवरीला उचलतात आणि मग तिला तो हार घालायला लावतात आणि पुन्हा नवरीला हार घा हार घालताना सुद्धा त्या नवरदेवाला ते उचलतात. हा जो प्रकार आहे थोडासा ओंगळ वाटायला लागलेला आहे. पण ह्या बालिलेगे गावामध्ये त्यांनी काय केलं माहिती आहे का, त्याला बंदी घातलेली आहे आणि जो कोणी नवरा नवरीला उचलेल त्याला पंचवीस हजार रुपयाचा दंड ठेवला. वा सलाम त्या गावाला आणि त्या गावच्या त्या पुढाऱ्यांना आणि त्यांनी केलेल्या या रीतीला. अशा रूढी समाजात जर आल्या तर किती चांगलं होईल बरं, आणि व्हायलाच पाहिजे. कारण समाजामध्ये इतर आणखीन खूप अशा रूढी आहेत ना, समस्या आहेत ना, आपण का आणखीन काही समस्या आणून त्याच्यामध्ये घालायचं. या ज्या समस्या आहेत आणि मला सांगायचा उल्लेख करायचा, मी स्वतः एक लग्न पाहिलेलं आहे. लग्नामध्ये मुलाचे, नवऱ्या मुलाचे मित्र अक्षत घेताना मोजून अक्षत किंवा ठराविक थोड्या प्रमाणातले अक्षत टाकायच्या ऐवजी ते हातामध्ये ओंजळ भरून अक्षत घ्यायची आणि त्या मुलावरती त्याचा मारा करायचे. अक्षरशः नवरदेवाच्या त्या कानामध्ये ते जायला लागल्या. तो त्रासला, वैतागला आणि खरंच ना म्हणजे सांगू नये, पुढे ते तो विवाहही व्यवस्थित पार पडला नाही. विवाह झाला पण जोडपं सुसंवादानं आयुष्यामध्ये स्थिर झालं नाही. म्हणजे अशा खूप घटना आहे, एकच नाही, खूप ठिकाणी ते म्हटलं जातं. तर सांगायचं तात्पर्य, विवाह ही समस्या बनू नये, तो एक आनंद आहे आणि तो सगळ्यांना मोठ्या समाधानाने घेता आला पाहिजे. ब्रह्मानंद, परमानंद ज्याला म्हणतो तो आपल्याला त्याच्यातून मिळाला पाहिजे. आणि समाजाचे घडी घालण्यासाठी, समाज गतिमान नीतिमान ठेवण्यासाठी विकृत समस्यांना आपण पायबंद घातला पाहिजे. म्हणजे या ज्या समस्या आहेत आत्ता सांगितलेल्या मी, की नवऱ्या मुलीला उचलून घेतलं, डीजेच्या तालावर खूप नाचणं, लग्न समारंभाला उशीर करणं. अगदी मला आता आवर्जून उल्लेख करावासा आठवलं म्हणून सांगते. माझा एक मावस भाऊ, आम्ही श्रीगोंदा तालुक्यात लग्न होतं आणि पुण्याहून आम्ही लग्नाला चाललो होतो. लग्नाला खरं आम्हाला नगर जिल्ह्यातली लग्न उशिरा लागतात हे माहिती होतं, म्हणून थोडा उशीर झाला तर काही बिघडत नाही अशा विचाराने गेलो. पण मावस भाऊ मात्र आमचा कट्टर होता. त्यांनी काय करावं माहिती आहे का, बरोबर ठरलेल्या वेळेला, प लग्नपत्रिकेतल्या वेळेला ब्राह्मणाची सुद्धा वाट पाहिलेली नव्हती. स्वतः तो मंगलाष्टक म्हटला आणि लग्न पार पडलं. नातेवाईक पोचतात तर बाकीची वऱ्हाडी मंडळी परत फिरली आणि ते म्हणले जाऊ नका का, सोहळा संपूर्ण झाला. म्हणले माहिती आहे ना आपला हा दादा कसा आहे तो. म्हणजे थोडक्यात काही माणसांची माणसांचा विरोधही असतो अशा विकृत परिस्थितीला. त्यानंतर मग मुहूर्त काढायचाच कशाला, पत्रिकेमध्ये टाकायचंच कशाला. जर आपण पत्रिकेत टाकतो तर त्याप्रमाणे आपण करायला हवं. तर अशा प्रकारे सध्या जे चाललेले आहे लव्ह मॅरेज हा एक समस्या त्याच्यामध्ये यायला लागलेली आहे. हरकत नाही, पण मग मात्र आपण माहिती जर तुमच्या पसंतीने तुम्ही केलेलं असेल तर शेवटपर्यंत ती आपली पसंती कायम ठेवून आपलंच जीवन सुसह्य बनवण्याचा प्रयत्न तरुण तरुणांनी केला पाहिजे. हल्लीच्या तरुणांना या खूप बड्या नोकऱ्या, खूप सारा पैसा आणि मिळालेलं स्वातंत्र्य यामुळे कुठेतरी थोडंसं आपण म्हणतो पाणी सरळ पाटाने गेलं तर वाफ्यांमध्ये पोचतं आणि पीक जोमाचं येतं. पण पाण्याला जर वेगळं वळण मिळालं तर अशा काही विकृत समस्या आपल्याला पाहायला मिळतात आणि त्या येऊ नयेत याच दृष्टीनं या सध्याच्या ज्या समस्या आहेत, पर्यावरण समस्या आहे, बेरोजगारी बेरोजगारीची समस्या आहे, शैक्षणिक समस्या आहेत, कितीतरी समस्या आहेत, तर या सर्व समस्याचं समस्यांचं निराकरण करण्यासाठी तरुणाईने पुढे यावं आणि पुढे येऊन याही समस्येत लग्न ही समस्या न बनता तो आनंददायी सोहळा बनावा. आणि खरं म्हणजे मी काही कोणाला सांगू शकत नाही, कारण हे सर्वांना माहिती आहे. आपणहून सर्वांनी त्या समस्येचा स्वीकार करावा आणि ज्या लोकांना पसंत पडणार नाही अशा विकृत रूढी ह्या रुजायला नको समाज समाजामध्ये, याचा विचार करावा. आणि त्याप्रमाणे जर आपण आपल्या जीवनाचा मार्ग क्रमिला तर नक्कीच जीवन ही निसर्गानं दिलेली अनमोल देणगी आहे. त्या अनंत कोटी परब्रह्म्याला वंदन करून मी थांबते की आपण त्याच्या समाधानासाठी आणि स्वतःच्या समाधानासाठी तरी या सर्व समस्यांचा नाश करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.